नमस्कार, अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त असा खरवस. आज आपण म्हशीच्या दुधाचा खरवस बनवणार आहे, म्हशीच्या कच्च्या दुधापासून खरवस बनवणार आहे. तर इथं आपण हे चीक घेतलेला आहे कच्चं, ह्याला कच्चं दूध म्हणतात आणि ह्याला चीक पण म्हणतात. तर हे 2 दिवसापूर्वीच ह्या म्हैस वेलेली आहे, तर हे तिचं हे दूध आहे. हे गावाकडनं दूध आणलेलं आहे मी. सध्या गावाकडनं ज्या वस्तू आहे त्याच्याच आपण रेसिपी बनवतोय. तर हा चीक ताजा आहे एकदम. त्यात आपण इथं हे साधं दूध टाकणार आहे अर्धा लिटर, 3 पावशेर दूध, त्यात हे अर्धा लिटर साधं दूध मिक्स करणार आहे. दूध तापून टाकायचं नाही आपल्याला, कच्चं दूध आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे. त्यासाठी इथं आपण हा गूळ घेतलेला आहे खिसून, जवळजवळ हा 1.5 पावशेर गूळ आहे, हा खिसून घेतलेला आहे. जास्त कमी आपण नंतर बघूया. इथं आपण खोबरं घेतले सुक्कं खिसून. आपल्याला लागणारे वेलदोडे इथं पूड घेतली वेलदोड्याची मी, आणि सुंठ असे हे कुटून घेतलेले आहेत मी. आता इथे हे भांडे घेतले खोलगट आपण, कारण आपल्याला व्यवस्थित त्यातला गूळ मिक्स करता आला पाहिजे. आता हा चीक आपण इथं गाळून घेऊया घेताना. आता त्यामध्ये टाकते हे साधं आपलं रोजचं दूध आहे ते. अगदी पावशेर जरी चीक असला ना आपल्याकडं तरी त्यात अर्धा लिटर दूध सहज मिक्स होतं, पण आपल्याकडं चीक जास्त प्रमाणात आहे. आता ह्याच्यामध्ये टाकू आपण हा गूळ. गूळ मी खिसून घेतलाय म्हणजे पटकन ह्यात विरघळला जाईल त्यासाठी. चीक जरा आपला गूळ जरा जास्तच टाकायचा, म्हणजे चीक खायला चांगला लागतो, खरवस असतो तो आपला. आता ह्याच्यामध्ये आपण व्यवस्थित हा गूळ सगळा मिक्स करून घेऊया. साखरेपेक्षा गुळानेच हा खरवस छान लागतो, त्यामुळे आपण आज गूळ टाकूनच चीक बनवतोय. आता सगळा गूळ आपण ह्यात मिक्स करून घेऊया पहिला. तर इथं बघू शकताय तुम्ही, आपला पूर्ण गूळ ह्यात मी मिक्स करून घेतलेला आहे. ही वेलची पावडर टाकते ह्याच्यामध्ये, ह्याच्यामध्ये टाकते सुंठ कुटलेली. ह्याला सुंठ जास्त लागते, कारण सुंठ टाकली की खरवस खूप छान लागतो. आणि हे खोबरं, ह्यात तुम्ही ओलं खोबरं पण टाकू शकता नारळाचं. मी इथे सुक्कं टाकले. चांगलं व्यवस्थित आपण याला असं ढवळून घेऊया. आता इथं गूळ चांगला मिक्स झालाय आपला, तुम्ही बघू शकता. अजिबात आता ह्याला गूळ राहिलेला नाहीये, पूर्ण आपल्या ह्या दुधामध्ये मिक्स झालाय. आपल्या इकडं मी इडलीच्या कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्याला पण छान वाफ आलेली आहे. आता ह्यात आपण ही चाळण ठेवूया. आपण ही 2 भांडी घेतलीत, एक डबा घेतला आणि एक केकचं भांड आहे. यामध्ये आपण हा चीक तयार करायला ठेवणार आहे.
तर बघू शकता तुम्ही व्यवस्थितपणे आपण ह्या एक डबा घेतलाय आणि इथं आपण हे केकचं भांडं घेतलंय. आता इथं आपलं पाणी छान तापलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपण हा कुकरचा डबा ठेवूया, त्याच्यावर हे ताट ठेवते आणि त्याच्यावर पुन्हा आपण हा एक डबा ठेवूया आणि ह्याला झाकण देऊन ठेवू. जवळजवळ ह्याला आपण 1 ते 1.5 तास व्यवस्थित ह्याला मस्त आपण ह्या गॅसवर आता ह्याला मस्त शिजू देणार आहे, कारण हा चीक आहे म्हशीचा, त्यामुळे हा व्यवस्थित शिजला पाहिजे चांगला जाळ्या पडेपर्यंत. तर आपण डायरेक्ट ह्याला 1.5 पौने 2 तासांनी हा कुकर आपण उघडून बघणार आहे. गॅस आपला बारीक ठेवायचा. ह्याला पूर्ण पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामुळे तो हळूहळू होऊ शकतो. खरं तर हा चीक आपण चुलीवर नुसत्या विस्तवावर ठेवला तरी व्यवस्थित होतं, पण आपल्याकडे चूल उपलब्ध नाहीये, त्यामुळे आपण गॅसवर बनवतोय. तर 1.5 तासानंतर मी तुम्हाला हा चीक दाखवते कसा झालाय तो. तर आता इथे मी कुकर खाली घेतलेला आहे. जवळजवळ 1.5 तास झाला आपण ह्या खरवस शिजायला ठेवलेला. झाकण काढू आपण. बघा खूप मस्त खरवस झालाय आपला. दुसरा पण दाखवते, तो पण खूप छान झालाय. अशा प्रकारे आपले खरवस मस्त शिजून झालेला आहे. अजून तो खूप थंड व्हायचा आहे. एकदा चांगला थंड झाला आता फ्रीजरमध्ये ठेवून देते मी आणि मस्त आपण ह्याच्या नंतर जरा थंड झाला की वड्या पाडूया. आता बघू शकता हा फ्रीजमध्ये आपण ठेवला होता खरवस, मस्त झालेला आहे आपला छान. आता ह्याच्या आपण वड्या पाडून घेऊया. तर बघू शकता मस्त आपण या खरवसाच्या वड्या तयार केलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपला खरवस झालेला आहे, खूप मस्त जाळीदार. आता इथं आपण बघू शकतो मस्त आपल्या खरवसाच्या वड्या तयार झालेल्या आहेत, खूप छान अशा. बघू शकता तुम्ही मस्त आपल्या खरवसाच्या वड्या तयार झालेल्या आहेत, खूप सुंदर अशा. फक्त फ्रीजमध्ये ठेवल्या की वड्या छान पडतात. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.